तर मित्रांनो, त्या तटबंदीवरनं आता आपण या इमारतीजवळ आलोय. ही इमारत म्हणजे माडी असं नाव या इमारतीला दिलं गेलेलं आहे. 3 मजली इमारत आपल्याला तिकडे पाहायला मिळते आणि ही इमारत इथून सुरू होते. काही लोक परंपरेनं राणी वसा सुद्धा या इमारतीला म्हणतात. वास्तूची निश्चिती किंवा नामनिश्चिती याची करायला हवी संशोधन होऊन. खरं तर थोडासा गोंधळ आपल्याला इकडे बरेच वेळा पाहायला मिळतो. वास्तू पाहून घेऊयात, चला मग. काय सुशांत, तुला कसं वाटतं इकडे
हाय, हे अतिशय वातावरण प्रसन्न आहे आणि मनाची शांतता, फक्त आपण आपल्याला ऐकून माहिती आहे की शांतता काय असते. जर का शांतता अनुभवायची असेल तर या ठिकाणी 5 मिनिटं येऊन जरी तुम्ही बसला ना, सिरियसली सांगतो, स्वर्ग सुखापेक्षा पुढं आहे. हे 100% स्वर्गाला सुद्धा 100% फिकं पाडत असं सुख आहे. याचा वारा एसी पेक्षा कितीतरी 10 पटीनं एकदम थंडगार होतोय. मनाला एक वेगळ्या पद्धतीची शांतता इथं मिळते. आणि
येऊन?
जय शिवराय मित्रांनो.
जय शिवराय.
या किल्ल्यावर बघण्यासारखं खूप काय आहे. वास्तू आहेत, खूप मोठे मोठे वास्तू आहेत, बघण्यासारखं भरपूर काय आहे. या ठिकाणी राणी महल आहे, सदर आहे, दारू कोठार आहेत, धान्य कोठार आहे, बघण्यासाठी खूप आहे. तुम्ही सर्वांनी या किल्ल्याची माहिती घ्या आणि किल्ला अनुभवा स्वतः, त्याशिवाय किल्ल्याची माहिती तुम्हाला कळणार नाही.
नक्कीच. कसा वाटतोय तुला किल्ला?
मला मस्त वाटतं.
<laughs> धान्य कोठार पाहिलास?
पहिला.
आणि शिवाजी महाराजांनी कसे किल्ले बांधले ते?
मस्त.
मस्त बांधलेत ना? मग आपण किल्ल्याला स्वच्छ ठेवायचं, ठीक आहे? आणि किल्ला पाहायचा, किल्ल्याला नुकसान होणार नाही याची काळजी सुद्धा घ्यायची, ठीक आहे?
Vijaydurg killa तिन्ही बाजूनी समुद्राने वेढलेला आहे. या तटबंदीवरून फेरफटका मारताना एक वेगळाच उत्साह जाणवत होता. ही बलाढ्य, बेलाग आणि मजबूत तटबंदी पाहून असं वाटत होतं की Vijaydurg killa अमर्याद सागरी सत्तेला जणू आव्हानच देतोय.
आमची प्रदक्षिणा चालू आहे, तटबंदी पाहतोय आम्ही. हे किल्ल्याचं महत्वाचं मेन वैशिष्ट्य आहे, तटबंदी अतिशय उत्तम स्थितीमध्ये आहे आणि आजही या लाटांना निधड्या छातीने हा किल्ला तोंड देतोय. तर इथे आता आपल्याला चुन्याचा घाणा पाहायला मिळतोय. हा आहे चुन्याचा घाणा.
तटबंदी फिरून झाल्यानंतर एके ठिकाणी विश्रांतीसाठी थांबलो. दरम्यानच्या काळामध्ये साईने गडावर पडलेल्या पाण्याच्या बाटल्या गोळा करून कचरा कुंडीमध्ये टाकल्या. त्याच्याकडे पाहून मला त्याचा खूप अभिमान वाटला.
एक नंबर, इकडे मस्त. <laughs> छान छान. पूर्ण तटबंदीला आपली एक प्रदक्षिणा झालेली आहे आणि आता आपण एका ठिकाणी आलोय ज्या ठिकाणी एक भुयारी मार्ग आहे आणि तो भुयारी मार्ग आता पूर्ण या झाडी झुडपांनी आच्छादलेला आहे. तर हा जो भुयारी मार्ग आहे तो असं म्हणतात की धुळपांच्या वाड्यापर्यंत आपल्याला नेतो. आता हे धुळप म्हणजे कोण, तर हे धुळप जे आहेत ते जावळीचे चंद्रराव मोरे जे आहेत त्यांचे वंशज आहेत, म्हणजे होते. धुळप ही पदवी आहे खरं तर, आणि ही पदवी आदिलशहाने त्यांना दिली होती. कारण असे म्हणतात की हे जेव्हा आदिलशाहीमध्ये चाकरीला होते त्यावेळी त्यांचा नावलौकिक असा होता की ते शत्रूची धूळदाण उडवून द्यायचे, म्हणून आदिलशहाने त्यांना धुळप हा किताब किंवा ही पदवी दिली होती आणि तेव्हापासून त्यांना धुळप हे त्यांचं आडनाव बनून गेलं. तर पुढे जेव्हा कान्होजी आंग्रे यांचं आरमार जेव्हा खालसा झालं किंवा पेशव्यांसोबत झालेल्या युद्धामध्ये जे आपलं आरमार पूर्ण जळून गेलं, ते या Vijaydurg किल्ल्यावरतीच घडलेली घटना आहे. आणि त्याच्यानंतर पेशव्यांची सत्ता या किल्ल्यावरती जेव्हा आली त्यावेळी मराठी आरमार पुन्हा जेव्हा बांधलं गेलं, खऱ्या अर्थानं उभं जे झालं ते या धुळपांच्यामुळे झालं. तर आनंद धुळप यांच्यामुळेच हे मराठी आरमार पुन्हा त्या उंचीपर्यंत जाण्यास कारणीभूत ठरलेलं हे घराणं आहे आणि तेच हे धुळप घराणं. तर त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या वाड्यापर्यंत जाणारा हा भुयारी मार्ग इथे आपल्याला पाहायला मिळतोय. मित्रांनो, आता आपण ज्या ठिकाणी आलोय ते साहेबांचे ओटे म्हणून ही एक जागा आहे. लॉकियर नावाचा एक इंग्रज अधिकारी इकडे खगोलशास्त्राचा अभ्यास करण्यासाठी आला होता आणि त्याने या ओट्यांवरती काही उपकरणे लावली होती आणि त्यासाठीच या ओट्यांना साहेबांचे ओठे असं म्हटलं जातं. आणि त्या संदर्भातली माहिती या इथे लावलेली आहे. या माहिती फलकामध्ये असं सांगितलं की लॉकियर नावाच्या अधिकाऱ्याने इथं हेलियम मूलद्रव्याचा शोध लागला, पण खरं तर ही घटना खरी नाही आहे. प्राचार्य प्र. के. घाणेकर यांच्या Vijaydurg आणि परिसर ह्या छोट्याशा एका पुस्तकामध्ये त्यांनी ही माहिती दिलेली आहे. खरं तर त्यांच्या काही सुरुवातीच्या पुस्तकांमध्ये सुद्धा त्यांनी सुद्धा हेच लिहिले की हेलियम मूलद्रव्याचा शोध या किल्ल्यावरती लागला, पण त्यांनी अभ्यास केल्यानंतर ही गोष्ट त्यांना लक्षात आली की हेलियम मूलद्रव्याचा शोध त्यापूर्वीच लागलेला आहे. लॉकियर इकडे आला, ग्रहणाचं अभ्यास करण्यासाठी तो इकडे आला होता आणि ही गोष्ट जरी खरी असली तरी हेलियमचा शोध या विजयदुर्गवर लागला आहे असं आपल्याला म्हणता येणार नाही. हे कटू सत्य आपल्याला पचवायला पाहिजे, कारण जे सत्य आहे ते रेकॉर्डेड आहे. आपण थोडासा हा गोंधळ व्यवस्थित पाहिला तर आपल्याला हे समजेल की हेलियमचा शोध त्याच्या अगोदर लागलेला आहे आणि विजयदुर्गवरती फक्त त्याचा स्टडी करण्यासाठी लॉकियर इकडे आला होता. तर ही गोष्ट तुम्ही नोट करा. तुम्हाला जर अजून माहिती हवी असेल तर प्र. के. घाणेकर सर यांच्या Vijaydurg आणि परिसर या पुस्तकामध्ये ही माहिती त्यांनी स्वतः लिहिलेली आहे.
काही अंतर आल्यानंतर आपल्याला जखिनीची तोफ इथं पाहायला मिळते आणि ही मंदिरासारखं इकडं काहीतरी दिसते पाहायला. वैभव, तुला माहित जखीन म्हणजे कोण? जखीन म्हणजे थोडंसं भूताखेतांचा प्रकार आहे आणि जसं आपण देवासाठी काही जागा राखीव ठेवतो तशाच किल्ल्यावरती सुद्धा अशा काही जागा राखीव ठेवलेल्या असतात आणि त्यासाठी ही जागा राखीव आहे आणि त्याच समोर असलेल्या या तोफेला सुद्धा जखिनीची तोफ असं म्हटलं जातं. मित्रांनो, आता आपण धान्य कोठारच्या समोर उभे आहोत. आत जाऊन बघूयात की स्ट्रक्चर कसं आहे. अत्यंत सुस्थितीमध्ये हे धान्य कोठार अजून आपल्याला पाहायला मिळते आणि वरती जे तुम्ही काही बांधकाम बघताय ते इंग्रजांनी नंतरच्या काळामध्ये बांधलेलं आहे. काही एक 50 एक वर्षापूर्वी तिकडे राहण्यासारखी ती वस्तू होती, पण आता पडझड झालेली आहे. पण खाली जे धान्य कोठार आहे ते आपण पाहूयात. तर मित्रांनो, आता आपण पाहतोय एक तलाव. या तलावाची जी क्षमता आहे ती तुम्ही पाहू शकता इकडे. या तलावाची क्षमता आहे ती खूप लाखो लिटर्समध्ये यामध्ये पाणी साठवलं जाऊ शकतं. पण आता हा तलाव पूर्णपणे कोरडा आहे, याच्यामध्ये पाणी साठत नाही. कारण असं म्हटलं जातं की जेव्हा पेशवे आणि इंग्रजांनी या किल्ल्यावरती एकत्रित होऊन जेव्हा आक्रमण केलं त्यावेळी या किल्ल्याचा ताबा तुळाजी आंग्रे यांच्याकडे होता. म्हणजे तुळाजी आंग्रे हे सरखेल कान्होजी आंग्रे यांचे पुत्र होते. तर त्यांच्याकडे हा किल्ल्याचा ताबा होता. तर त्यावेळी जेव्हा इंग्रजांनी आणि पेशवे यांनी एकत्रित होऊन या किल्ल्यावरती आक्रमण केलं आणि या किल्ल्याचा ताबा शेवटी पेशव्यांना मिळाला, त्यावेळी तुळाजी आंग्रे यांनी हा किल्ला सोपवण्याच्या अगोदर असं म्हटलं जातं की या टाक्याला काही लिकेजेस केले आणि तेव्हापासून याच्यामध्ये पाणी थांबत नाही असं हे परंपरेने सांगितलं जातं. यामध्ये किती सत्य आहे मला माहीत नाही, पण आता थोडा तार्किक विचार केला तर असं पण होऊ शकतं की भूगर्भ हालचाल होत असते नेहमी काही वर्षानंतर, तर बरेच वेळा भूगर्भ हालचालीमुळे सुद्धा असं प्रकार घडू शकतात. हे पण आपण थोडासा या दृष्टीने सुद्धा विचार केला पाहिजे, कारण अशा पद्धतीचं आपल्याला रायगडवरती सुद्धा तलाव पाहायला मिळतं. हत्ती तलाव जे आहे त्याला बरेचसे लिकेजेस झालेले आहेत, तर ते भूगर्भ हालचालीमुळे सुद्धा होऊ शकतं. अजून एक आपल्याला तर्क मांडता येतो तो म्हणजे या किल्ल्यावरती भरपूर तोफगोळे येऊन पडलेले आहेत, तर तोफगोळ्यांमुळे सुद्धा भूगर्भ हालचाल होऊ शकते आणि त्यामुळे सुद्धा हे तलाव लीक होऊ शकतं. तर हे दोन्ही या दोन्ही गोष्टी, दोन्ही तिन्ही गोष्टी आहेत ज्यामुळे हे तलाव कोरडं आत्ता पडलेलं, म्हणजे संभाव्यता आहेत या सगळ्या हे तलाव कोरडं असण्याचं. पण एकच बाजूने विचार करून चालणार नाही की तुळाजी आंग्रेंनीच हे तलाव त्यांनी लीक केलंय, कारण या युद्धाच्या धामधुमीच्या काळात हे लीक करण्यासाठी तितका वेळ पुरेसा त्यांना मिळाला का, हा खरं तर प्रश्नचिन्ह आहे की हे लीक करावं आणि त्यांना मग किल्ला सोपवावा, हे थोडंसं शक्यता वाटत नाही. त्यामुळं अशा बाकीच्या गोष्टींमध्ये सुद्धा, बाकीच्या गोष्टींचा सुद्धा आपण विचार केला पाहिजे असं मला वाटतं. धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपण धान्य कोठार जे आहे ते धान्य कोठाराच्या मागच्या बाजूला म्हणजे या समुद्राच्या बाजूला आपण आता येऊन बसलोय. किल्ल्याचं प्रमुख वैशिष्ट्य आता आपण बघूयात. किल्ल्याच्या तीन तटबंद्या आहेत असं मी सुरुवातीला सांगितलं, पण अजून एक तटबंदी आपल्याला समुद्राच्या खाली पाहायला मिळते आणि ती इथून 100 ते 150 मीटर पाण्याच्या खाली आहे. नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ऑशनोग्राफी यांनी त्याचा शोध घेऊन किंवा त्याच्यावरती अभ्यास करून हे सिद्ध केलं की हे बांधकाम शिवकाळातलं आहे. हे शिवकाळात बांधलेली ही भिंत त्यावेळी कशी शिवाजी महाराजांनी बांधली असेल, खरं तर हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि ती तटबंदी खरं तर त्या तटबंदीने इंग्रजांची 3 जहाजं सुद्धा बुडवलेली आहेत, कारण ती तटबंदी पाण्याखाली असल्यामुळे दिसत नाही आणि लोकांना माहिती सुद्धा त्या तटबंदीची त्यावेळी नव्हती आणि त्यामुळे इंग्रजांची 3 जहाजं या तटबंदीला धडकून पाण्याखाली बुडालेली आहेत. आणि याचं एक पत्र पोर्तुगीज दप्तरामध्ये मिळालं आणि त्यानंतर या घटनेचा उलगडा झाला. हे काय आहे याचा अभ्यास झाला तेव्हा आपल्याला हे कळालं की एक चौथी गुप्त तटबंदी या दिशेला समुद्रामध्ये पाण्याच्या खाली आहे. तर हे किल्ल्याचं मेन वैशिष्ट्य आहे आणि पाण्याखाली हे बांधकाम कसं केलं गेलं खरं तर याचा विचार आपल्या सर्वांनी आपण केला पाहिजे आणि याच्यावरती खरंच अभ्यास झाला पाहिजे असं मला वाटतंय. विजयदुर्गच्या या वैशिष्ट्यांमध्ये ही तटबंदी खरं तर मानाचा तुरा आहे असं म्हटलं जातं. आपण मला वाटतं की आता किल्ल्याचे बऱ्यापैकी सर्व पॉईंट आपण कव्हर केलेत आणि आता आपण परतीचा प्रवास सुरू करूयात. धन्यवाद.
तर मग मित्रांनो, आत्ता आपला किल्ला पाहून झालेला आहे आणि आता आपण परतीचा प्रवास सुरू करतोय. आणि आजचा एक्सपिरियन्स खूप छान होता. किल्ला खरंच सुंदर होता, माझ्या आवडत्या किल्ल्यांपैकी एक आहे आणि वैशिष्ट्यपूर्ण असलेला हा Vijaydurg खरंच पाहण्यासारखा आहे. आणि विचारूयात माझ्यासोबत आलेल्या माझ्या मित्रांना की हा किल्ला कसा त्याला वाटला. सुशांता, तुला हा किल्ला कसा वाटला?
जय शिवराय.
वैभव.
आजपर्यंत किल्ले ट्रेकिंग केले त्याबद्दल जे कसं ते किल्ले थोडे चढ चढ उतार होते, पण हा किल्ला फ्लॅट असल्यामुळं फारसा त्रास नाही झाला. आणि ह्या किल्ल्याचं वैशिष्ट्य जर का सांगायचं झालं तर मला जाणून बुजून उल्लेख करावा वाटतो की निसर्गानं मुक्तपणाने उधळलेलं सौंदर्य असेल तर Vijaydurg.
बरोबर.
आणि लाटा जणू त्याला अभिषेक घालतात असं वाटतं. हा अनुभव खूप वेगळा आहे. स्वर्ग फक्त माणसाने पाहिला आहे का नाही माहीत, फक्त बघितलं म्हणजे तो फक्त बोलण्यात आहे. आणि जिवंतपणे स्वर्ग बघायचा असेल तर निश्चितपणाने तुम्ही इथं ह्या किल्ल्याला भेट द्यावी आणि तो अनुभव घ्यावा असं मला वाटतं. आणि माझी कळकळीची विनंती आहे की किल्ल्याला ज्यावेळी तुम्ही भेट द्याल त्यावेळी त्या किल्ल्याची जी काही दक्षता असेल ती 100% करावी. तिथं कचरा होऊ नये आणि आपल्या वागण्याचा कोणालाही त्रास होऊ नये ह्या गोष्टींचा जाणीवपूर्वक विचार करून जर का आपण किल्ल्याला भेट दिली तर ही सगळ्यात मोठी माझ्यामध्ये महाराजांसाठी आदरांजली असेल.
आता
आणि ह्या गोष्टी आपण जाणीवपूर्वक करून 100% या किल्ल्याला भेट द्या, या किल्ल्याचा आनंद घ्या, इतकंच मी तुम्हाला सांगेन. जय शिवराय.
खूपच सुंदर सुशांताने इकडं माहिती आपल्याला सांगितलेली आहे. आणि तुम्ही सगळे येणार असालच तर किल्ल्याला येताना जी दक्षता आपल्याला घ्यायची आहे ती नक्कीच घेतली पाहिजे. किल्ला स्वच्छ ठेवलाच पाहिजे आणि हा संदेश घेऊन सुशांताने म्हणजे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि खरंच खूप छान इकडे संदेश दिलेला आहे. तर वैभव, तुला यावरती या आजच्या एक्सपिरियन्सबद्दल काय सांगायचं आहे?
किल्ला बघण्यासाठी खूप चांगला आहे आणि सर्वांनी येऊन एकदा हा किल्ला अनुभवला पाहिजे.
हां, <laughs>
किल्ल्यावर बघण्यासाठी भरपूर काही आहे.
खरं
तो परत एकदा सांगतो की तुम्ही भेट द्या किल्ल्याला आणि किल्ल्याचा आनंद घ्या.
नक्कीच धन्यवाद. आणि साईला किल्ला कसा वाटला? साईने खूप आज मेहनतीचं काम केलं आहे आणि स्वच्छतासुद्धा साईने केलेलं आहे. जे आम्ही नाही केलं ते साईने केलं आहे. तर साई, तुला कसा वाटला किल्ला सांग.
मस्त.
मस्त. अजून कसा वाटला?
अजून त्याच्यापेक्षा भारी येणार.
परत येणार का किल्ल्यावर? <laughs> आजचा हा प्रवास आपण इथंच थांबूयात. मित्रांनो, भेटूया परत एकदा नवीन एका किल्ल्यावरती नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र, जय शिवराय.